नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठेमहांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
कुची तालुका कवठेमहांकाळ येथे गुरुवारी सकाळी वन्यप्राणी तरसच्या हल्ल्याची घटना घडली असून या हल्ल्यात एका शेतकऱ्याची रेडी मृत्युमुखी पडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की कुची तालुका कवठेमहांकाळ येथील पशुपालक शेतकरी सुखदेव बापू जाधव यांच्या शेतात अचानक तरस हा वन्यप्राणी शिरला. त्याने हल्ला करून एक रेडी ठार केली. घटनेची माहिती तात्काळ सुखदेव जाधव यांनी दूरध्वनीद्वारे वन विभागाला दिली. सदर माहिती मिळताच वन परिक्षेत्र अधिकारी सांगलीचे सर्जेराव सोनवडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल बी एल कोळी दंडोबा, वनरक्षक अमीर काकतीकर हरोली, वनसेवक विठ्ठल पाटील हरोली व पशुधन विकास अधिकारी सौ अक्षदा रेणुसे यांनी घटनास्थळी धाव घेतली. संबंधित अधिकाऱ्यांनी पंचनामा करून आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केली. या घटनेत झालेल्या नुकसानीची नोंद घेऊन शासनाच्या नियमानुसार पीडित शेतकऱ्याला योग्य ती नुकसान भरपाई देण्यात येईल असे वन विभागाकडून सांगण्यात आले. दरम्यान या घटनेनंतर ग्रामस्थांनी वन विभागाच्या तत्परतेचे कौतुक केले. भविष्यात अशी हानी टाळण्यासाठी वन्य प्राण्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवून आवश्यक उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे.